शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात पाथर्डी तालुक्यासह राज्यात भरारी घेतलेल्या कैलासवासी सौ शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय निंबोडी फाटा येथे शाळेच्या पहिल्याच दिवशी नर्सरी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेचे सचिव कुशलदादा भापसे, सौ चैतालीताई भापसे, प्राचार्य सदाशिव तांदळे, मुख्याध्यापक सागर आरोळे आणि सर्वच प्रमुख शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये व शुभ हस्ते विद्यार्थ्यांचे औक्षण करून आणि गुलाब पुष्प देत विद्यार्थ्यांचे भव्यदिव्य स्वागत करण्यात आले.
आज आमच्या शाळेचा पहिला दिवस आहे. आज आमचं खूप छान स्वागत केलं. माझी शाळा मला खूप आवडते.
आज शाळेचा पहिला दिवस आहे. पहिला दिवस खूप छान स्वागत केलं. मी या शाळेत LKG पासून शिकत आहे.
ह्या शाळेत खूप चांगले शिक्षण आहे व इथालचे शिक्षक खूप छान शिकवतात. मी ह्या शाळेत दुसरीपासून आहे व ह्या शाळेतील शिक्षकांचे शिकवणे हे मला खूप छान प्रकारे समजते. तुम्हाला तुमच्या पाल्याची प्रगती करायची असेल किंवा त्यालाही माझ्यासारखं छान शिक्षण मिळवायचे असेल, त्याला ह्या शाळेत नक्कीच प्रवेश मिळवून द्या. तुमच्या पाल्याची नक्कीच प्रगती होईल.
कैलासवासी शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय निंबोडी फाटा येथे वर्षभर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबविले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वर्षभर कटिबद्ध असल्याचे यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितले.
सर्व शालेय विद्यार्थ्यांचं आज शाळेच्या पहिल्या दिवशी थाटात असे स्वागत करण्यात आले. तसेच सर्व मुलांना पुष्पगुच्छ देऊन तसेच खाऊचे वाटप करण्यात आले.
तसेच शाळेची गुणवत्ता, शैक्षणिक वातावरण, तसेच मुलांचे खेळाचे साहित्य, सर्व गोष्टींकडे आपल्या या शाळेमध्ये लक्ष दिले जाते व सर्वांकडे वैयक्तिक लक्ष देऊन मुलांच्या गुणवत्ता व त्यांच्या वाढीसाठी प्रयत्न केले जातात. आपण या आमच्या शैक्षणिक संकुलात भेट देऊन मुलांच्या प्रगतीचा आढावा घेऊन आमच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा व आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करून उज्ज्वल भविष्याचा विचार करावा व प्रवेश घ्यावा.
प्रत्येक विद्यार्थ्याला गुलाब पुष्प देऊन त्याचं स्वागत केलेलं आहे आणि विशेषतः संस्थेने आम्हाला आमच्या या प्रांगणाला विद्यालयाला जी एक कमान दिली आहे त्या कमानीचं उद्घाटन आम्ही छोटेखानी छोटे पाहुण्यांच्या छोट्या विद्यार्थ्यांच्या हस्ते केलेलं आहे. आमचं या ठिकाणी संस्थेचा जो आम्हाला एक वरद हस्त आहे, आम्ही जे मागतोय आम्हाला भौतिक सुविधा असतील, शालेय खोल्या असतील, जे काही लागते आम्हाला ते संस्था आम्हाला मागितल्याबरोबर देते. आणि आमचं एक म्हणणं आहे की आम्ही विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयाचं मार्गदर्शन करतो आहे. प्रत्येक जी परीक्षा असते, तुमची NMS असेल, स्कॉलरशिप असेल किंवा ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, प्रत्येक परीक्षेचा वर्ग त्यांचे शिक्षक आमच्याकडे स्पेशल आहेत. आणि म्हणून आमचं एक म्हणणं आहे परिसरातील सर्वच पालकांना की आपल्या पाल्यांचं ॲडमिशन आपण आपल्याकडे करावं ही नम्र विनंती.
कैलासवासी आमदार बाबुरावजी भापसे यांच्या स्मरणार्थ यावेळी शाळेला भव्यदिव्य वेस देण्यात आली. या वेशीचे अनावरण संस्थेचे सेक्रेटरी कुशलदादा भापसे, चैतालीताई भापसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आले.
आज कैलासवासी सौ शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय, कन्या विद्यालय निंबोडी फाटा देवराई व आपल्या या भापसे शैक्षणिक संकुलामध्ये सर्वच इयत्ता नर्सरी ते 12वी सायन्सपर्यंतच्या सर्वच विद्यार्थ्यांचं अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात आलं. आज कैलासवासी माजी आमदार बाबुरावजी भापसे साहेब यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आम्ही शाळेला जी वेश दिली त्या वेशीचं अनावरण सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच आज आमच्या सर्व शिक्षक बांधवांनी खूप छान अशा प्रकारात विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आहे. निश्चितच शाळेचा पहिला दिवस आहे. पहिला दिवस असताना खूप छान प्रकारे स्वागत तर झालं आहे आणि निश्चितच आज पर्यावरणाचा संदेश देऊन आम्ही जातो आहे. आम्ही आज वृक्ष लागवड करतो आहे, आम्ही आज मुलांना खाऊ वाटप करतो आहे आणि विविध सामाजिक उपक्रम आज आम्ही या निमित्ताने करून मुलांना एक आगळं वेगळं वातावरण देण्याचा प्रयत्न करतो आहे. निश्चितच आमच्या भापसे शैक्षणिक संकुलामध्ये या संस्थेचा सेक्रेटरी म्हणून मी निश्चितच आपल्या सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की या शिक्षण संस्थेमध्ये, या शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची जबाबदारी मी घेतलेली आहे. व्यक्तिशः आमचे सर्व शिक्षक बांधव, मुख्याध्यापक, सर्व प्राचार्य चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि या वर्षीपासून आम्ही गुणवत्तापूर्ण शिक्षण, चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण, भौतिक सुविधा भरपूर प्रमाणात देणार आहोत आणि आमच्या विद्यार्थ्यांना हवा तसा वर्ग, हवा तसा वातावरण देऊन छान प्रकारचं या ठिकाणी आम्ही एक वातावरण निर्माण करणार आहोत आणि निश्चितच शाळेच्या प्रगतीसाठी एक शिक्षण संस्थेचा सेक्रेटरी म्हणून निश्चितच मी ही जबाबदारी स्वीकारली आहे.
हुतात्मा बाबू गेनू संस्थेचे अध्यक्ष आमदार प्रसादजी लाड, सौ नीताताई लाड, मुख्याध्यापिका श्रीमती संगीताताई भापसे, सीमाताई भापसे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे सेक्रेटरी कुशलदादा भापसे संस्थेच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. सध्या निंबोडी फाटा येथे विविध महाविद्यालयाचे काम सुरू असल्याने निंबोडी फाटा सध्या पाथर्डी तालुक्यातील शिक्षणाचे हब बनले आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी कैलासवासी सौ शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात नर्सरी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आल्याने वर्षभर या शाळेत विविध कार्यक्रमाचा आणि गुणवत्तेचा जयघोष पाहायला मिळेल हे नक्की. निंबोडी फाटा येथून कॅमेरामन बाबा जाधव व प्रतिनिधी प्रसाद डोंगरेसह Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News network.